जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, सध्या धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित असलेला चित्रपट म्हणजेच chhaava हा संपूर्ण देशभरामध्ये हिट ठरत आहे आणि या चित्रपटाने आतापर्यंत खूप जबरदस्त मार्केटमधून कमाई केली. जवळजवळ पाचशे साडेपाचशे करोड इतकं या चित्रपटाचं कलेक्शन आता सध्या झालेलं आहे. आणि ह्या कलेक्शनपेक्षा पाचशे साडेपाचशे करोड कमवलेत ह्याच्यापेक्षा किती करोड लोकांचे डोळे उघडलेत हे देखील महत्वाचं आहे. आणि आपण बघतोय की हा चित्रपट आल्याच्या नंतर संपूर्ण देशभर सध्या पूर्णपणे आपल्या धर्माचं खूप चांगलं वातावरण सुरू आहे आणि छत्रपती श्री संभाजी महाराज आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचं जे काही आपल्या संपूर्ण धर्मासाठी जे धर्मकार्य होतं आणि जे आपल्या देशासाठी आपल्यासाठी जे त्यांनी कार्य केलं आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी जे बलिदान दिलं ते संपूर्ण आपल्या धर्माच्या संपूर्ण लोकांसमोर आज देशभर येत आहे. आणि त्यातून एक खूप मोठी तरुण पिढी आपल्या धर्माच्या बाजूने सध्या उभी राहताना दिसते. आणि हे आपल्या धर्मासाठी आपण कित्येक वर्ष म्हणतो की आपल्या धर्माच्या बाबतीत ज्या चुकीच्या गोष्टी घडत असतात त्या एकाच बाबीच्यामुळे घडत असतात की आपण सर्व एकत्रित येत नाही आणि एकत्रित आलो तरी खूप सारे दिवस आपण एकत्रित राहत नाही आणि त्याच्यामुळे वारंवार आपल्या धर्माच्या बाबतीत ज्या काही वाईट गोष्टी घडत असतात किंवा जे लोक आपल्या धर्माच्या बाबतीत वाईट गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतात ते कुठेतरी त्या गोष्टीमध्ये सफल होताना दिसतात. आता मित्रांनो, आपला हा चित्रपट हिट ठरतोय आणि इतकी सारी लोक, इतकी सारे तरुण जे आहेत ते आपल्या धर्माच्या बाबतीत खूप पॉझिटिव्हली पुढे येत आहेत असं दिसतंय म्हटल्यावर असं कसं होईल की इतकी वर्ष ज्या लोकांनी आपल्या महाराजांचा इतिहास बिघडवण्याचा प्रयत्न केला गेला, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना चुकीच्या पद्धतीने या आपल्या संपूर्ण देशासमोर आपल्या संपूर्ण लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला गेला. संभाजी महाराज कसे काय चुकीचे वागले, संभाजी महाराज जाऊन आदिलशहाला कसे काय मिळाले आणि मग महाराजांच्या विरोधातच होते, महाराजांशी महाराजांनी भांडणच करून महाराज गेले होते आणि मग जे काही असतील ते आपल्या धर्माच्या विरोधात सगळ्या गोष्टी वारंवार जी लोक मांडत असतात त्या लोकांच्या पोटामध्ये गोळा येणार नाही असं कसं काय होईल. मग जसं हा चित्रपट हिट होताना दिसतोय असं समजल्यावर ह्यातलीच काही वाकड्या तोंडाची जी मंडळी आजपर्यंत त्यांचे सडके विचार आपल्या या संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मांडताना दिसत होते आणि धर्मद्वेष कसा काय आपला करता येईल त्याच्यावरती ते इतकी वर्ष प्रयत्न करत होते, ती लोक आता हळूहळू पुढे येताना आपल्याला दिसत आहेत. आणि ही लोक पुन्हा एकदा हा जो काय आपला तरुण वर्ग जागा झालाय त्याच्या मनामध्ये पुन्हा एकदा काहीतरी कन्फ्युजन निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि मग कसं काय करता येईल, तर मग त्याच्यासाठी काही ना काही काड्या करताना ते आपल्याला निश्चितपणे आता पण दिसतायत आणि ह्याच्या पुढे पण दिसतील. आणि त्यातलाच एक जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे ज्या गणोजी शिर्के आणि Kanhoji shirke यांनी स्वराज्याशी महाराजांशी गद्दारी करून महाराज कुठे आहेत, काय आहेत आणि महाराजांपर्यंत पोहोचण्याचा जवळचा मार्ग जो आंबाघाटा मार्गे आहे तो दाखवण्या दाखवला, त्या शिर्क्यांचे वंशज आज हा जो चित्रपट आलाय chhaava, याचे जे दिग्दर्शक आहेत लक्ष्मण उतेकर यांना धमकावण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्यावरती नो अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांच्या माध्यमातून जे काही वातावरण आपल्या धर्माच्या बाजूने झालंय किंवा जो काही इतिहास, जो खरा इतिहास महाराजांचा संपूर्ण जगासमोर येतोय तो कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न चालू आहे आणि हा जाणीवपूर्वक चालू आहे. आणि ह्याचे सगळे पुरावे आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये की इतकी वर्ष ही गप्प मूग गळून गप्प होती. आता तुम्ही सर्वांनी हा चित्रपट बघितलाच असेल आणि ज्यांनी कोणी बघितला नाही त्यांनी हा चित्रपट नक्की बघा. तुम मित्रांनो, आपण हा चित्रपट जेव्हा पाहायला जातो तेव्हा हा चित्रपट जेव्हा चालू होतो तेव्हा स्पष्टपणे त्या चित्रपटाच्या स्क्रीनवर त्या चित्रपटाच्या दिग्दर्शकाने दाखवलंय की हा जो चित्रपट आहे हा संपूर्णतः chhaava या कादंबरीच्या आधारावरती बनवण्यात आलेला आहे आणि या कादंबरीमध्ये ज्या काही घटना नोंद करण्यात आली आहेत त्याच्याप्रमाणे हा चित्रपट बनवण्यात आलेला आहे. आता मी तुम्हाला पुराव्यानिशी दाखवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे काय होईल की आपल्या सगळ्या गोष्टी ही लोक जाणीवपूर्वक कशी काय आत्ताच कशी काय पुढे आली ते तुम्हाला लक्षात येईल. मित्रांनो, ही ती कादंबरी आहे ज्या कादंबरीवरती हा चित्रपट बनवण्यात आला आहे. chhaava आणि शिवाजी सावंत यांनी ही कादंबरी लिहिली आहे आणि या कादंबरीच्या आधारावरती हा चित्रपट बनवण्यात आला आहे असं चित्रपटाच्या जे दिग्दर्शक आहेत लक्ष्मण उतेकर यांनी सुरुवातीला अगदी स्पष्टपणे दिलंय की आम्ही या कादंबरीवरती हा चित्रपट बनवला आहे. आता मी तुम्हाला दाखवू इच्छितो की ही जी कादंबरी आहे ती आले केव्हा, बघा इथे इथे बघा मुद्रण जे असतं त्याच्यामध्ये प्रथम आवृत्ती म्हणजे जी प्रथम आवृत्ती होती ती एकोणीसशे एकोणऐंशी या साली ही कादंबरी छापण्यात आली. आता हे जे पुस्तक आहे किंवा ही जी कादंबरी ही एकोणीसशे एकोणऐंशी ला आली, म्हणजे एकोणीसशे एकोणऐंशी पासून दोन हजार पर्यंत म्हटलात तर एकवीस बावीस वर्ष आणि आताची पंचवीस वर्ष, म्हणजे एकवीस बावीस आणि पंचवीस अशी जर म्हटलात तर जवळजवळ सेहेचाळीस ते सत्तेचाळीस वर्ष या कादंबरीला मार्केटमध्ये येऊन झाले आणि हे पुस्तक सेहेचाळीस सत्तेचाळीस वर्ष मार्केटमध्ये विकलं जात आहे आणि सर्व वाचक हे पुस्तक वाचताय आणि त्याच्या माध्यमातून आपण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जाणून घेतोय. आता हे जे पुस्तक आहे ह्याच्यामध्ये स्पष्टपणे तुम्ही जर बघितलात तर सोळावा जो भाग आहे, सोळावा जो भाग आहे त्या सोळावा भागामध्ये बघा, हा जो सोळावा भाग जो आहे या सोळाव्या भागामध्ये स्पष्टपणे याच्यात शिवाजी सावंत यांनी नोंद केली आहे की गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांनी महाराष्ट्राशी दगा केला, फितुरी केली, गद्दारी केली आणि मुकर्रब खान याला महाराजांपर्यंत, महाराज संगमेश्वर पर्यंत, महाराज संगमेश्वर मध्ये असताना महाराजांकडे किती सैन्य आहे, महाराजांच्या संगमेश्वर मधून जर महाराजांना निघायचं असेल तर तिथून वाटा कुठल्या आहेत आणि मुकर्रब खान महाराजांपर्यंत एकदम फास्ट गतीने कसा पोहोचू शकतो, या सगळ्या वाटा या गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी दाखवल्या आणि असं स्पष्टपणे ह्याच्यात लिहिलंय. आता एकोणीसशे एकोणऐंशी साली जर हे पुस्तक लिहिलं गेलंय आणि आज दोन हजार पंचवीस साली छावा हा चित्रपट आलाय, तर जवळजवळ सेहेचाळीस सत्तेचाळीस वर्ष जर ह्या शिर्केंचे जे काही वंशज आहेत यांना जर त्यांचे जे गणोजी आणि कान्होजी शिर्के, आता ते तुम्ही बघितलं असाल लक्ष्मण उतेकर यांच्याबरोबर जे त्यांचं फोन कॉलिंग आहे त्याच्यामध्ये श्रीमंत गणोजी शिर्के असं म्हणतात ते, आम्ही राजे होतो, आम्ही महाराजांच्या पूर्वीपासून राज्य होतो असे ते सांगतायत. म्हणजे त्यांची हिंमत बघा की ज्या माणसाने स्वराज्याशी गद्दारी केली, स्वराज्याशी फितुरी केली, त्या गणोजी कान्होजीचे वंशज श्रीमंत गणोजी कान्होजी शिर्के असं म्हणतात. आणि त्यांच्याकडे आधी पुरावा आहे का कोणता, आणि त्यांच्याकडे पुरावा जर असेल तर तो इतकी वर्ष त्यांनी जेव्हा ही कादंबरी निघाली किंवा ही याच्यासारखी अनेक पुस्तकं जी आहेत त्या पुस्तकांमध्ये स्पष्टपणे नोंद आहे की गणोजी कान्होजी शिर्के यांनी स्वराज्याशी गद्दारी केली आणि त्या गद्दारीच्यामुळे संभाजी महाराज मुकर्रब खानांच्या मार्फत पकडले गेले. तर मग इतकी वर्ष तुम्ही पुरातत्व खातं म्हणा किंवा सरकार दरबारी तुम्ही कागदपत्र का सादर केली नाही, आणि इतकी वर्ष हा चित्रपट येईपर्यंत तुम्ही गप्प का होतात आणि हा चित्रपट येईपर्यंत तुम्ही शांत का होतात, ह्याच्यावरती मूळ प्रश्न निर्माण होतो. आणि कसं आहे बघा की जी ही गणोजी कान्होजी शिर्केची जी काय वंशज आहेत त्यांची मुळात ही भूमिका असा असायला पाहिजे की जर आमचे वंशज चुकले असतील त्या टायमिंगला तर त्यांच्या वतीनं तुम्ही सर्वांची माफी मागितली पाहिजे, तुम्ही माफी मागितली पाहिजे. तर तुम्ही ते सोडून हे जे लक्ष्मण उतेकर जे काय या चित्रपटाचे डायरेक्टर आहेत त्यांना माफी मागायला सांगताय, त्यांच्यावरती शंभर करोड रुपयाचा नुकसान भरपाईचा दावा ठोकेल म्हणून सांगताय. तुम्ही उलट म्हणायला पाहिजे की आमच्या पूर्वजांनी खूप चुकीचं केलं आणि त्याच्यामुळे स्वराज्याचं खूप नुकसान झालं, त्याच्यामुळे संपूर्ण देशाचं खूप, आपल्या धर्माचं खूप नुकसान झालं आणि त्याच्याबद्दल आम्ही माफी मागतो. आणि आमची जी काही पूर्ण वंशावळ आहे किंवा आम्ही सगळे जी लोक आहात ते आम्ही धर्मासोबत आहोत, आम्ही सर्व स्वराज्यासोबत आहोत, अशी भूमिका असायला पाहिजे. तुम्ही गणोजी आणि कान्होजी कसे चांगले होते, कसे काय होते, त्याची कसली काय मांडताय? आता तुम्ही ज्या ह्या सगळ्या गोष्टी बघताय की इतकी वर्ष झाले तुम्ही आता त्यांनी काही कागदपत्र सादर केली म्हणे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना सांगतात की तुम्ही पुरावा आणा की गणोजी आणि Kanhoji shirke हे महाराजांच्या विरोधामध्ये गेले आणि सगळ्या गोष्टी केल्या. तर ह्या पुस्तकामध्ये स्पष्टपणे दिलंय की शिर्केंचं शिरकाण हे महाराजांनी केलं आणि त्याच्यानंतर खेळणा म्हणजे आत्ताचा विशाळगड या ठिकाणी महाराज होते वास्तव्याला आणि त्याच्यावरून त्याच्याकडून रायगडला जात असताना महाराज हे संगमेश्वरी आले आणि महाराजांबरोबर जे काही सैन्य होतं ते महाराजांनी पुढे पाठवलं आणि महाराजांमध्ये महाराजांसोबत मोजकेच काही सैन्य जे होतं ते त्या ठिकाणी होतं आणि ह्याची अगदी परफेक्ट खबर जी आहे ती शिर्केंना होती. आता ह्या सगळा जो संगमेश्वर जो एरिया आहे हा त्यावेळी शिर्केंच्याच ताब्यामध्ये होता की तसे ते सगळं त्यांना एरिया माहित होते आणि संगमेश्वराला कोल्हापूर मार्गे अगदी सहज येता येतं, पटकन येता येतं. जर आंबाघाट उतरलो तर पटकन आपण संगमेश्वरला पोहोचू शकतो. हा मार्ग शिर्केंना अगदी पूर्णपणे माहित होता. आणि इतकी वर्ष पुरावे म्हणतो ते पुरावे पुरावे दाखवा. तर मित्रांनो बघा की आतापर्यंत आपल्या धर्मामध्ये सर्व खूप सारे इतिहास पुराणापासून सगळ्या गोष्टी आजपर्यंत सांगितल्या जातात आणि ह्यातल्या काही ज्या गोष्टी आहेत त्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे माहितीच्या रूपे सांगितल्या जातात. म्हणजे आपल्या वडिलांनी आपल्याला सांगितलं, आपण आपल्या मुलांना सांगितलं, त्यांनी त्यांच्या मुलांना सांगितलं, अशा माहितीच्या मार्फत त्या पुढे जात असतात. सगळ्याच गोष्टींना आपण काही पुरावे घेत नसतो. सगळ्यांनाच पुरावे सादर करायचे म्हटले तर सगळेच पुरावे आपण कागदोपत्री सादर करू शकत नाही. आणि आपला जो मुळात इतिहास आहे हा मोठ्या प्रमाणावर लिहिलाच गेला नाहीये. अगदी जे काही इतिहासाचे छोटे मोठे पुरावे जे आहेत ते सुद्धा कुठले बखरकार असतील किंवा इतर कोण लेखक असतील त्यांच्या मार्फत हा आलेला आहे. त्याच्यामुळे खूप सारा इतिहास जो आपला आहे तो लिहिलाच गेले नाही. त्याच्यामुळे जो इतिहास आहे तो या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे असा ट्रान्सफर होत आलेला आहे. आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, आता महाराज आणि आपला आत्ताचा म्हटला तर एक तीनशे चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे. म्हणजे असा पण काळ नव्हे की एक लाखो वर्षापूर्वी अं, महाराज होते आणि हजारो लाखो वर्षापूर्वी महाराज असल्याच्यामुळे तिथपासून काही गोष्टी चुकीच्या आपल्यापर्यंत येऊ शकल्या असतील. जर तुम्ही पकडलात तर एक चारशे वर्षामध्ये माणसाचं आयुष्य साठ सत्तर वर्ष जरी पकडलात तर एक आठ दहा सात आठ आठ दहा पिढ्या झाल्या असतील, आठ आठ दहा पिढ्यांमार्फत आपल्याकडे जो काही इतिहास आहे तो आलेला आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्याचा सगळ्यांचा सर्रास आपण थोडा विचार केला पाहिजे की ह्या ज्या मंडळी समोर येत आहेत आणि हे सगळे गोष्टी ज्या करतायत ह्या चुकीच्या पद्धतीने मांडल्या. इतकी वर्ष तुम्ही कुठे होता, इतकी वर्ष तुम्ही का नाही मांडला, इतकी वर्ष या पुस्तकावर तुम्ही आक्षेप का नाही घेतला, या पुस्तकावर तुम्ही बंदी आणायची होती ना. तुम्ही आज चित्रपटावरती बंदी आणण्याचा मागणी करताय, चित्रपट बंद पाडू, मग आम्ही लक्ष्मण उतेकरांना फिरू देणार नाही. तर मित्रांनो, ही साफ चुकीची गोष्ट आहे. आणि अशाच प्रकारे जेव्हा जेव्हा ज्या ज्या गोष्टी आपल्या समाजासमोर आणल्या गेल्या आणि जेव्हा जेव्हा आपला धर्म जागृत होतोय असं वाटलं गेलं, तेव्हा सगळ्यात प्रथम आणि मोठं हत्यार जे आजपर्यंत वापरलं गेलं ना, ते आपलंच हत्यार वापरलं गेलं की आपल्याच धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावायची. आणि तोच आता प्रयत्न केला जातोय. आणि ह्याच्यातला सगळ्यात मोठा भांडणाचा मुद्दा कायम उभा केला जातो आणि तो जाती जातीमध्ये भांडण लावण्याचा सर्वात मोठा भाग जो घेतला जातो तो भाग म्हणजे मराठा विरुद्ध ब्राह्मण. हे या सगळ्या लोकांना माहिती झालंय की कुठली तरी एक दुभती नस पकडायची आणि पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ब्राह्मण असा वाद लावून द्यायचा. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या चालू होत आहेत आणि जसा आपला तरुण वर्ग जागृत होतोय असं वाटतंय की मराठा विरुद्ध ब्राह्मण भांडणं लावायची आणि मजा बघत बसायची. आणि हे फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आता सर्वच समाजामध्ये, सर्वच जातींमध्ये, सर्व ह्याच्यामध्ये कुठे ना कुठे कोणी ना कोणी गद्दार हा तयार होतच असतो, कोणी ना कोणी वाईट प्रवृत्तीचा माणूस होतच असतो. आता सगळी लोक बघा, जेव्हा हे मुस्लिम शासक होते आणि जेव्हा हे मुस्लिम राजे होते, आता महाराजांनी जवळजवळ महाराजांचे नव्वद टक्के विरोधक हे किंवा नव्वद टक्के दुश्मन हे मुस्लिमच होते. परंतु आज लोक आपली जाणीवपूर्वक कशी बोलतात बघा की मुस्लिम तेव्हाचे जे होते ते खूप खराब होते आणि अतिशय बेकार होते, पण त्यातल्या त्यात अकबर महान कसा होता, औरंगजेब कसा चांगला होता हे सांगायला पण ते विसरत नाही. परंतु जेव्हा ब्राह्मण म्हटलं की ब्राह्मण पूर्वीपासून वाईटच, ते स्वराज्याच्या विरोधातच, ते असंच, ते आजही चांगले नाही, म्हणजे एक जातीविषयी विषच आपल्या मनात कायम पेरत राहायचं आणि ते आपल्यामध्ये जॉईंट कसे होणार नाही, आपण धर्म म्हणून एकत्र कसे येणार नाही ह्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करायचा. परंतु मुस्लिम शासक नव्वद टक्के खराब असून देखील ते कसे चांगले होते, आत्ताचे कसे चांगले आहेत, आत्ताचे खराब नाही आहेत, आत्ताचे मात्र बाबा बरोबरच आहेत, आत्ताचे लोक किती काडघाल्या करू देत ते बरोबरच कसे आहेत हे दाखवायला ही लोक मात्र पाठी राहत नाही.
आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कुठेतरी ओळखण्यामध्ये आपली लोक कमी पडतात आणि त्याच्यामुळेच हे जे काय असे काडघाले करणारे जे लोक असतात त्यांना पुढे करून पुन्हा एकदा जागृत आपला समाज जो होत असतो, आपला धर्म जो होत असतो तो कुठेतरी शांत करण्याचा प्रयत्नामध्ये ही लोक असतात आणि त्याच्यामध्ये ते वारंवार यशस्वी होतात. परंतु मित्रांनो, आपल्याला यावेळी ही चूक करायची नाहीये. आपल्याला जो आपला जागृत झालेला समाज आहे याच्यापर्यंत जो इतिहास या चित्रपटाच्या माध्यमातून पोहोचलाय तो इतिहास आपल्या आपल्या पिढीच्या माध्यमातून दुसऱ्या पिढीपर्यंत कसा जाईल, योग्य इतिहास कसा जाईल याचाच प्रयत्न आपल्या सर्वांनी करायचा आहे. बाकी मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि हे जे काही फेक नॅरेटिव्ह जो काय पसरवण्याचा ही काय बिगरेडी मंडळी असतील किंवा हिंदू द्वेषी मंडळी असतील किंवा हे असले जी काही घाणेरडी लोक आहेत ज्यांनी आजपर्यंत महाराजांचा इतिहास बिघडवण्याचा प्रयत्न केला, अनेक नाटकांच्या माध्यमातून केला, महाराजांचं कॅरेक्टर खराब करण्याचा प्रयत्न केला, तर या सगळ्या मंडळीपासून लांब राहून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या सर्वांसाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या स्वराज्यासाठी कसं बलिदान दिलं आणि चाळीस दिवस यातना भोगून ते धर्मवीर कसे झाले या सगळा इतिहास आपण आपल्या पुढील पिढीपर्यंत पोहोचवायचा आहे आणि आत्ताच्या सर्व लोकांना आपल्याला जागृत करायचा आहे. तर मित्रांनो, सध्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास चालू आहे आणि या बलिदान मासामध्ये तुम्ही नक्की सहभागी व्हा. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गावामध्ये बलिदान मास होत असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी होत असेल बलिदान मासाचा त्या त्या ठिकाणी तुम्ही जाऊन आपल्या मित्रांना, आपल्या मैत्रिणींना, आपल्या घरातल्या सर्व लोकांना या बलिदान मासामध्ये सहभागी करून घ्या आणि महाराजांनी आपल्यासाठी जे बलिदान दिलंय त्याचे कुठेतरी आपण भाग हो होण्याचा प्रयत्न करूया. आपल्या संपूर्ण पिढीला समजावून सांगूया की महाराजांनी कशा प्रकारे आपल्यासाठी हे बलिदान दिलंय आणि हे बलिदान व्यर्थ गेले नाही पाहिजे. आपला संपूर्ण धर्म, आपला संपूर्ण समाज हा जागृत झाला पाहिजे. तर मित्रांनो, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या या बलिदान मासामध्ये तुम्ही नक्की सहभागी व्हा. बाकी या व्हिडिओबद्दल आणि या संपूर्ण घटनेबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच माहिती आणि अशाच नवनवीन गोष्टी, असाच इतिहास जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.